Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
डोंबिवलीत bhajap पदाधिकाऱ्याच्या दुकानातून 180 शस्त्र जप्त करून दुकान मालकास पोलिसांनी अटक केली आहे. डोंबिवलीत फॅशनेबल वस्तूंची विक्री करणाऱ्या दुकानातून पोलिसांनी 170 धारदार शस्त्रांचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी दुकान मालक धनंजय कुलकर्णी याला कल्याण क्राईम ब्रँचने अटक केली. धनंजय कुलकर्णी भाजपचा dombivali जिल्हा उपाध्यक्ष. डोंबिवलीमध्ये bhajap पदाधिकाऱ्यांच्या दुकानात एवढा मोठा शस्त्रांचा साठा सापडल्यानं आणि तो जप्त करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. काल धनंजयला कल्याण कोर्टानं न्यायालयीन कोठडीत पाठवलं, मात्र आज पोलीस परत कल्याण सेक्शन कोर्टात या प्रकरणी अपील करून त्याची पुढील तपासासाठी पोलीस कोठडीची मागणी करणार आहेत. कल्याण क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सजीव जॉन यांना ही माहिती मिळाली होती की dombivali पूर्वेतील मानापाडा रोड येथील तपस्या हाऊस ऑफ फॅशन या फॅशनेबल वस्तू विक्रीच्या दुकानात मोठ्या प्रमाणात धारदार शस्त्र ठेवण्यात आले. माहिती मिळताच पोलिसांनी सोमवारी 8:30च्या सुमारास दुकानात धाड टाकली. रात्रभर दुकानाची झडती घेतल्यानंतर पोलिसांनी 62 स्टील पितळी धातूंचे फायटर्स, 38 बटन चाकू, 25 चॉपर्स, 10 तलवारी, 9 कुकऱ्या, 9 गुप्त्या, 5 सुरे, 3 कुऱ्हाडी, 1 कोयता आणि 9 एअरगनसह मोबाईल आणि काही रोख रक्कम असा सुमारे 1,86,000 रुपये किमतीचा शस्त्रास्त्रांचा साठा हस्तगत केला आहे.
सर, डोंबिवलीची शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे, काय कधी प्रकार आहे, सविस्तर काय या गोष्टीचा बॅकग्राऊंड देणार आहोत?
नाही, कसं आहे, आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की तपस्या गिफ्ट शॉप आहे, त्या ठिकाणी काही एक म्हणजे तलवारी, गुप्ती, चॉपर ह्या संदर्भात काही आणि एअरगन, त्यानंतर एअर पिस्टल हे विकणीसाठी ठेवण्यात आले अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या लोकांनी त्यावरती त्या इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट केला आणि इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट केल्यानंतर आम्ही त्या दुकानाचं सर्च घेतलं. त्यावेळेस आम्हाला ह्या वस्तू मिळून आल्या. जो ओनर आहे धनंजय कुलकर्णी, आम्ही याला त्याच दिवशी ताब्यात घेतलं, अटक केली आणि कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं. कोर्टाने त्याची MC मंजूर केली आहे आणि आता आम्ही सेशन कोर्टामध्ये अपील केले आहे की त्याला त्याची PC आम्हाला मिळावी, त्यासाठी आम्ही सेशन कोर्टामध्ये अपील केले आहे.
सर, ह्या गन्स म्हणा आणि अँटिक वस्तू म्हणा, कुठून आणायचा, कशा विकायचा, काय उद्देश काय असायचा याचा ठेवण्याचा?
नाही, आमची प्राथमिक चौकशीमध्ये जेव्हा आम्ही त्याला विचारपूस केली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की सदरच्या वस्तू मी ह्या क्रॉफर्ड मार्केट ह्या ठिकाणावरून आणलेल्या आहे आणि काही मुलं ह्या वस्तू विकत माझ्याकडनं घेत असत असं त्याने आम्हाला सांगितलं. तरी आपली चौकशी अजून बाकी आहे, त्यासाठीच आम्ही त्याची PC घेणार आहे आणि PC नंतर घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर आपल्याला कळेल की नेमकं त्याने वस्तू कशासाठी आणि कोणासाठी आणल्या होत्या.
सर, ह्या वस्तू बाळगणं कितपत गुन्हा आहे आणि ह्या पुढे त्याचा दुरुपयोग पण होऊ शकतो, अशांवरती काय कारवाई करण्याचा आदेश?
निश्चितच आपण त्यासाठीच आपण त्याच्यावरती आर्म्स ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपली कायदेशीर कारवाई चालू आहे.
सर, काय कळलं की हाच एकटा का अजून रॅकेट आहे सगळं ते
नाही, सध्या तरी आपण त्याला अटक केलेली आहे आणि त्याची MCमध्ये तो आहे. आपण ते PC मिळवणार, PC घेतल्यानंतर आपल्याला कळणार की नेमकं अजून त्याच्यासोबत कोण कोण आहे. यामध्ये आपला तपासू.
सर, एकूण किती मुद्देमाल हस्तगत केला, कोणकोणत्या वस्तू ह्याच्यात तुम्ही
मी तुम्हाला आधी सांगितलं ना, तलवारी आहे, चॉपर आहेत, त्याच्यानंतर काही गुप्ते आहेत, इयर गन्स आहेत, इयर पिस्टन्स आहेत, फायटर आहेत, अशा प्रकारच्या वस्तू आपण त्यामध्ये हस्तगत केलेल्या आहेत.
अधिकारी भाजपचं असं कळतं आणि त्याच्यामागे?
नाही, आपल्याला कुठला पण आरोपी हा आरोपी असतो, तो कुठल्या पक्षाशी रिलेटेड आहे याच्याशी पोलिसांचा कुठलाही संबंध नसतो आणि आपल्याकडे एक गुन्ह्यामध्ये आपण त्याला अटक केलेली आहे, त्यामुळे आमच्यासाठी तो एक संशयित आरोपी आहे.